नमस्कार मंडळी, काय मग कसे आहात सर्व, मजेत ना? आज र रक्षाबंधन निमित्त आगळीवेगळी रेसिपी घेऊन आली आहे. चला मग पटपट सर्वांनी लाईक करा आणि ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी पटकन सबस्क्राईब करून घ्या. बघा किती सुंदर रेसिपी आहे, अगदी तुम्ही सहज करू शकता, काही अवघड नाही आहे. त्यासाठी बघा आपण साहित्य पण तीनच वस्तू घेतल्या आहेत, त्या पण तुमच्या घरामध्ये अवेलेबल असतात. जरी एखादी वस्तू अवेलेबल नसेल तर ती आपण बनवू शकतो, त्याची पण कृती मी तुम्हाला सांगते. आपण बघा त्यासाठी घेतलं आहे अर्धा लिटर दूध घेतलं आहे, दोनशे ग्रॅम पनीर आणि अर्धी वाटी साखर. जर तुमच्याकडं पनीर अवेलेबल नसेल तर तुम्ही दूध उकळून घ्यायचं आहे, ते खाली उतरून घ्यायचं आहे, त्यामध्ये विनेगर टाकायचं. विनेगर नसेल तर आपल्याकडे तर आपण लिंबू पण पिळून त्याचं पनीर बनवू शकता आणि नितळून घेऊन त्याचा आपण वापर करू शकता. अशा प्रकारे दूध आटवून घ्यायचं आहे, सारखं अधूनमधून हलवायचं आहे म्हणजे ते खाली लागणार नाही. बघू शकता ह्या प्रमाणात बघा आटले सर्व. त्यानंतर आपण पनीर घेतलं आहे बघा, ते अशा प्रकारे आपण कुस्करून घेणार आहोत. जर आपल्याला अजून बारीक हवं असेल तर आपण मॅशरने बारीक करू शकता किंवा मिक्सरमध्ये बंद चालू बंद चालू असं करून फिरवू शकता. हे बघा व्यवस्थित बारीक करून घेतलं आहे. त्यानंतर बघा दूध आटलं आहे, बघा आपली बासुंदीच तयार झाली. त्यामध्ये आपण अर्धी वाटी साखर टाकली आहे आणि जे आपण पनीर कुस्करून घेतलं होतं ते त्यामध्ये ॲड करत आहोत. खूप सुंदर रेसिपी झाली, सहज म्हटलं ट्राय करावी तर प्रयत्न केला, पण जमली मी थोड्या प्रमाणातच केली. आपल्याला जर जास्त प्रमाणात करायची असेल तर करू शकता, पण सर्वप्रथम थोडंच करून बघा जमतंय का, पण एकदम सोपी आहे, काही अवघड नाही आहे. अशा प्रकारे बघा आपण साखर दुधामध्ये टाकली, पनीर टाकलं आहे, ते व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. म्हणजे ज्या आहेत पनीरचे तुकडे राहिलेले असतील ते पण असे मॅश करून घ्यायचे, हळूहळू हलवायचे. सुंदर वास तर एवढा सुंदर येत होता की खूपच. आणि लाडवाची चव तर अगदी भन्नाटला, एकदम सोपी आहे, सहज हाताने तुटणारी आहे, अगदी कडक पण नाही होत. हे बघा असं हलवून घ्यायचं आहे असं व्यवस्थित.
हलवून घ्यायचं आहे म्हणजे ती साखर विरघळून जाईल आणि जे पनीरचे तुकडे राहिलेले असतील ते पण बारीक होतील. हे बघा, साखर टाकल्यामुळं त्याला पाणी सुटले. त्यानंतर आपण वेलची पूड टाकणार आहोत. वेलची पूड शेवटी टाकायची म्हणजे त्याची चव सुंदर लागते आणि वास पण शेवटपर्यंत. सुरुवातीला जर आपण टाकलं तर ते त्याचा वास निघून जातो, म्हणून शेवटी टाकायची वेलची पूड. आणि अशा प्रकारे हलवून घ्यायचे. बघा किती सुंदर झाले, एकदम सोपी आहे की नाही, करून बघा मैत्रिणींनो आणि मला केले की रिप्लाय द्या. हे बघा, अशा प्रकारे हलवून घ्यायचे. अशा वेळेस इथून अजिबात हलायचं नाही. तुम्ही जेव्हा दूध आटवता तेव्हा तुम्ही तुमचं काम करत करत मध्ये मध्ये हलवलं तरी चालतं, पण यावेळेस पूर्ण तिथंच उभं राहून ते फिरवायचं आहे. त्याची साखर आहे ती पूर्ण वितळून घ्यायची आहे. बघा किती सुंदर झाली आहे. त्यानंतर आपण बघा पूर्ण त्यातली साखर वितळून गेली आहे, दूध पण त्यामध्ये मिक्स झालं आहे. खूप सुंदर रेसिपी झाली आहे. मी सहज ट्राय करावी म्हणून करून घेतली. त्यानंतर आपण खाली उतरून घेणार आहोत आणि थंड करून घेणार आहोत. बघा अशा प्रकारे थंड करून घेतलं आहे आणि त्यात जर गोळे निर्माण झाले ते आपण हाताने मोडून घेणार आहोत आणि लाडू वळणार आहोत. बघा किती सहजतेने लाडू वळतात, पण लाडू वळताना थंड झाल्यानंतरच वळायचे. येतात वळायला, अगदी सहज सोपे तयार होतात. बघा किती सुंदर लाडू झाला, kalakand laddu. आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. अशा प्रकारे आपण सहज सोप्या पद्धतीत आणि दोन वस्तू लागतात, दुधाचं पनीर, दूध आणि साखर. बघा किती सुंदर लाडू झाले आहेत, kalakand laddu. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.